निर्मला सीतारामनजी माझ्या मनात प्रचंड आदर आहे त्यांच्याबद्दल दोन गोष्टी त्यांनी केल्या पार्लमेंटमध्ये येऊन काय म्हणाल्या की केजरीवालांनी पैसे खाल्ले अशोक चव्हाणांनी पैसे खाल्ले अशोक चव्हाण गेले बीजेपीत आणि केजरीवाल गेले जेलमध्ये आरोप दोघांवर तेच केले भ्रष्टाचाराचे आरोप मी नाही केले ना अशोक केले कधी अशोकराव माझ्यावर नाराज येत आता की सुप्रिया सुळे सारखं माझं का मी कधी म्हणले मी तर उलट पार्लमेंट मध्ये अशोकरावनी पैसे नाही खाल्ले ज्या निर्मला सीतारामन म्हणल्या पैसे खाल्ले आता अशोकराव त्यांच्याच बसले आता माझं आलं की होते का नव्हते कळे ना मला त्याच्यामुळे भ्रष्टाचार महागाई आणि बेरोजगारी त्याच्या विरोधात आपल्याला मी तुम्हाला शब्द देते की बारामती लोकसभा मतदारसंघातल्या नव्याण्णव टक्के फॅक्टरी कंपन्या संस्था या आदरणीय पवार साहेबांनीच आणल्यात आणि चालवलेल्या आहेत आणि त्यातली एकही नोकरी एकही नोकरी आम्ही दुसऱ्या राज्यात जाऊ देणार नाही हा शब्द आहे मला तुम्हाला आम्ही वाढू पण कमी करू आणि तीन शब्द देऊन माझं राजकारण आणि समाज मात करते सेवा सन्मान आणि स्वाभिमान सेवा माय बाप जनतेची सन्मान शेतकऱ्यांचा ज्येष्ठांचा आणि महिलेंचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा